अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सुतार बोर्डिंग समाजाच्या मालकीचे झाले पाहिजे, दिगंबर लोहार यांचं प्रतिपादन. लोकराजा राजर्षी शाहू महाराजांनी ध्येय धोरणे विसरलेल्या सुतार बोर्डिंगची कार्यकारिणी बरखास्त करून प्रशासक नेमण्यासाठी समाजाने उठाव करावा, असं आवाहन सुतार लोहार समाज उन्नती संस्थेचे संघटक दिगंबर लोहार यांनी गडहिंग्लज तालुक्यातील सुतार लोहार समाजाच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीत बोलताना केलं. साने गुरुजी पतसंस्थेच्या सभागृहात झालेल्या बैठकीत ते पुढे म्हणाले, कोल्हापूर जिल्ह्यातील सुतार लोहार समाजाची शिखर संस्था म्हणजे लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सुतार लोहार समाजाच्या सामाजिक हितासाठी शैक्षणिक प्रगतीची आवश्यकता जाणून सहा जून एकोणीसशे एकवीस रोजी रंकाळा टॉवर येथील त्याचं मालकीचं बांधलेलं इमारत सुतार बोर्डिंग ही संस्था होय. परंतु सध्या अस्तित्वात असलेल्या कार्यकारिणी मंडळात सुतार लोहार समाजातील विद्यार्थ्यांचं राहण्यासाठी तसेच त्यांना पारितोषिक देणे हा मुख्य हेतू नाहीसा करून हॉटेल सुरू केलं आहे. हा शाहूंच्या शैक्षणिक विचारांना हरताळ फासण्याचा प्रकार आहे. बोर्डिंगच्या स्थापनेमागे राजर्षी शाहूंचा हात होता, जेणेकरून सुतार लोहार समाजातील विद्यार्थी शिक्षण घेऊन त्यांच्या समाजातील अंधश्रद्धा, चुकीच्या रूढी परंपरा दूर करून समाजामध्ये सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक बदल घडवून आणून समाजाची प्रगती होईल असा विचार होता. परंतु सध्या गेली कित्येक वर्ष अध्यक्ष म्हणून कार्यरत असलेल्या व्यक्तीकडून समाज बोर्डिंगचा वापर खाजगी मालकीसाठी होत आहे. बोर्डिंगच्या परिसरातील नागरिकांना दुःखद प्रसंगी बोर्डिंगचा वापर करण्यास दिलं जात नाही, तसेच इतर कुणालाही छोट्या कार्यक्रमासाठी दिला जात नाही. यावेळी बोलताना गडहिंग्लज तालुक्यातील ज्येष्ठ नेते आणि सुतार बोर्डिंगमध्ये राहून शिक्षण घेतलेले माजी मुख्याध्यापक एम के सुतार यावेळी म्हणाले, सध्या समाजातील एकही विद्यार्थी या ठिकाणी राहण्याची सोय नाही. समाजाच्या कोणत्याही उपयोगासाठी सुतार बोर्डिंगची कार्यकारिणी येत नाही. समाज उपयोगी कामं करणं या कार्यकारिणीकडून होत नाही. त्यामुळे समाजातील लोकांना बोर्डिंग आहे याची कार्यकारिणी आहे याची माहितीही नाही. समाजातील कुटुंबियावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराविरुद्ध सुतार बोर्डिंगची कार्यकारिणी कधीही मदतीस गेलेली नाही. शिवाय समाज प्रबोधनात्मक विद्यार्थ्यांच्या हितासाठी, बेरोजगारांच्या हितासाठी, वैद्यकीय मदतीसाठी स्वतः बोर्डिंग निष्क्रिय ठरलं आहे. म्हणून शासनाने सुतार बोर्डिंग प्रशासक नियुक्त करून जिल्ह्यातील समाजबांधवांना सभासद करून घ्यावं. यावेळी कागल तालुक्यातील नेते महादेव सुतार म्हणाले, सध्या अस्तित्वात असलेल्या कार्यकारिणीच्या अध्यक्षांचा एककल्लीपणा, हुकुमशाही व मनमानी कारभार आहे. या विरोधात सुतार लोहार समाजाने एकत्र येऊन सुतार बोर्डिंग समाजाभिमुख होण्यासाठी समाजाकडून एकजूट व्हावं असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. सदर बैठकीत उपस्थितांचं स्वागत उद्योजक बाळासाहेब सुतार यांनी केलं. यावेळी सर्वस्वी राजेंद्र लोहार, एकनाथ सुतार, शिवाजी सुतार, अशोक लोहार, शामराव सुतार, संपत लोहार आदी समाजबांधव उपस्थित होते. शेवटी आभार तानाजी सुतार यांनी मानले. धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.